महायुतीचे कोकण पदवीधर मतदारसंघाचे उमेदवार निरंजन डावखरे हे आत्तापर्यंत पदवीधरांचे प्रश्न सोडविण्यासाठी अपयशी ठरले आहेत. गेली बारा वर्षे विधान परिषदेत कोकण पदवीधर मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केलेल्या निरंजन डावखरे यांनी पदवीधरांच्या आणि बेरोजगारांच्या प्रश्नांवर आवाज उठविला नाही. तसेच पदवीधरांनी केलेल्या आंदोलनातही ते सहभागी झाले नाहीत. अशा निष्क्रिय आमदाराला घरी बसवण्याची आज वेळ आली आहे. निवडणुका लागल्यानंतर मतदारसंघात फिरणारे डावखरे यांचा पदवीधर मतदारांनी मोठ्या मताधिक्याने पराभव करावा आणि त्यांची जागा त्यांना दाखवून द्यावी. प्रथमच तळकोकणातला इंडिया आघाडीकडून रमेश कीर यांच्या रूपाने उमेदवारी मिळाली आहे. रमेश कीर चांगल्या प्रकारे काम करू शकतात, अशा उमेदवाराला निवडून दिले पाहिजे. रत्नागिरी सिंधुदुर्गातील पदवीधरांना एक चांगली संधी आली आहे. हुशार आणि बुद्धिमान असलेल्या आणि पदवीधरांच्या बेरोजगारांच्या समस्या सोडविण्यासाठी आणि आवाज उठविण्यासाठी रमेश कीर यांना विधान परिषदेत पाठवा, असे आवाहन इंडिया आघाडीच्या वतीने काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष इर्शाद शेख यांनी केले. ते कणकवली येथील पत्रकार परिषदेत बोलत होते. पाहूया काय म्हणाले इर्शाद शेख.
दहा वर्षामध्ये जे पदवीधर आहेत त्या पदवीधरांना असं वाटायला लागलं की आम्ही शिक्षण कशाला घेतोय, पदवी कशाला घेतोय आणि एवढी वर्ष फुकट आणि एवढे पैसे का खर्च करतोय. तर त्या पदवीधरांना रोजगाराचं हेच कुठेच काय मिळत नाही अशी परिस्थिती गेल्या दहा वर्षामध्ये निर्माण झाली. म्हणजे रोजगाराच्या म्हणजे बेकारांची संख्या ही उच्च उच्च झालेली आहे गेल्या पंचेचाळीस वर्षामध्ये. एवढा बेकारीचा दर यापूर्वी कधी नव्हता. तर आज समस्या अशी आहे की देशामध्ये ज्या ज्या भरतीच्या काही होतात, ह्या म्हणजे तो देशामध्ये आपला कोकण सुद्धा येतो, सिंधुदुर्ग सुद्धा येतो, भरती प्रक्रिया केली जाते. त्या भरती प्रक्रियेसाठी कोट्यवधी रुपये शासन जमा करतं रजिस्ट्रेशनच्या नावाखाली आणि ती भरतीच योग्य पद्धतीने होत नाही, पेपर फुटले जातात आणि ती भरती कुठेतरी तिथेच थांबते. अशा प्रकारे त्या बेकारांकडे नोकरी नाही आणि परीक्षेच्या नावाखाली त्यांच्याकडून अब्जावधी रुपये सरकार उकळतं. हे कुठेतरी थांबायला पाहिजे. त्यानंतर काल आता नीटचा विषय आपण बघितला, नीटच्या परीक्षेमध्ये सुद्धा गोंधळ या सरकारच्या काळात होतोय. तर या सगळ्यांना वाचा फोडली पाहिजे आणि हे कुठेतरी बंद झालं पाहिजे. पदवीधरांना कुठेतरी सन्मानाने रोजगाराची संधी निर्माण झाली पाहिजे. यासाठी आपला हक्काचा माणूस कोणतरी विधान परिषदेमध्ये आवाज उठवणारा असला पाहिजे. गेली बारा वर्ष हे जे उमेदवार आता यांच्या विरोधात उभे राहिलेले आहेत आमच्या रमेश कीर साहेबांच्या, ते गेली बारा वर्ष या भागाचं प्रतिनिधित्व करतात, पदवीधरांचं प्रतिनिधित्व करतात, पण तो त्या बारा वर्षामध्ये फक्त निवडणूक सोडली तर ते कधी या जिल्ह्यामध्ये येत नाही.
या बारा वर्षामध्ये त्यांनी कधी पदवीधरांचे विषय विधानसभेतही विधान परिषदेतही मांडले नाहीत आणि प्रत्यक्ष ज्या वेळेला आंदोलन झाली आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, डीएड बेरोजगारांचं आंदोलन असेल, इतर आंदोलन असतील, शिक्षकांचे प्रश्न असतील, कुठेही त्यांनी लक्ष घातलेलं नाही. आपण बघू शकता, पत्रकारांना सुद्धा माहिती आहे की निरंजन डावखरे फक्त आणि फक्त कधी येतात तर निवडणूक लागली सहा वर्षानंतर की जिल्ह्यामध्ये येतात आणि मतं मागतात. तर अशा निष्क्रिय आमदाराला आपण पुन्हा निवडून द्यायचं का, हा मोठा प्रश्न आहे. आता आमचे जे उमेदवार आहेत रमेश केर, ते रमेश केर शिक्षण संस्थांमध्ये काम करतायत. अजूनही त्यांनी का आमदारची आमदारकीची संधी मिळालेली नाही आहे, पण शिक्षण क्षेत्रामध्ये काम करतात. म्हाडा कोकण म्हाडाचे अध्यक्ष म्हणून त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने काम केलेलं होतं. ते पत्रकार सुद्धा आहेत. आपण पत्रकार बंधूंना सांगतो, त्यांचं रत्नागिरीमध्ये एक दैनिक आहे, ते पत्रकार सुद्धा आहेत. त्यामुळे अशा चतुरस्त्र हे असणारा व्यक्ती आपण उमेदवार म्हणून दिलेला आहे इंडिया आघाडीने, आणि तो उमेदवार आपण निवडून दिला पाहिजे आणि त्यांना आपलं पाठवलं पाहिजे, अशी असं आवाहन आम्ही या जिल्ह्यातल्या पदवीधरांना करतो. कारण भाजप भाजपच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षामध्ये पदवीधर असू दे, बेरोजगार असू दे, सुशिक्षित असू दे, सगळ्यांची अवहेलना केली जाते. ती अवहेलनाला वाचा फोडण्यासाठी आपला हक्काचा माणूस कोणतरी विधान परिषदेमध्ये पाहिजे, म्हणून रमेश कीर यांना आपण निवडून दिलं पाहिजे, असं आवाहन या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या पदवीधरांना आम्ही करतो. सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी या हे जे उमेदवार आहेत ते रत्नागिरीचे आहेत. रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये आजपर्यंत कुठल्याही पक्षाने कोकण पदवीधरमध्ये उमेदवारांना संधी दिली नव्हती. ही फर्स्ट पहिली संधी ही रत्नागिरीच्या उमेदवाराच्या माध्यमातून तळ कोकणाला मिळते. तर ही संधी सुद्धा आपण तळ कोकणातल्या पदवीधरांनी सोडता कामा नये, आपला प्रतिनिधी विधान परिषदेमध्ये पाठवला पाहिजे.
यावेळी ॲडव्होकेट प्रवीण ठाकूर, शिवसेना जिल्हा प्रमुख संदेश पारकर, शिवसेना कणकवली विधानसभा प्रमुख सतीश सावंत, युवासेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक, आपचे जिल्हाध्यक्ष विवेक ताम्हणकर, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष प्रदीप मांजरेकर, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष अनंत पिळणकर, निलेश गोवेकर, सिद्धेश राणे आदी उपस्थित होते. Raja Dalvi, Sindhu reporter live, Kankavli.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.